हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्था गडचिरोलीच्या वतीने आज आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची 28वी पुण्यतिथी साजरी केली आणि त्या निमित्तानं आपण इथे उपस्थित झालो, या बैठकीचं आयोजन केलं. या आयोजन बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. मातोश्री आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष दिवाकरजी ठेंगरी साहेब यांना माझा नमस्कार. मंचावर उपस्थित संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व मार्गदर्शक, आयोजन नियोजन समितीचे उपाध्यक्ष मानकर साहेब, समोर उपस्थित सर्व सेवक सेविका, बालसेवकांना माझा नमस्कार. आजच्या तारखेला आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी भगवंतात विलीन झाले. एक दुःखद घटना आणि या दुःखाच्या सावटामध्ये सुद्धा आपल्या गोरगरिबांसाठी अशी एक रचना करून गेले आणि ही रचना करताना भगवंताला समोर ठेवून ते सांगून गेले की मी या सृष्टीवरती जिवंत नाही जरी राहिलो तरी पण ही कृपा सदैव बिलकुल सदोदित चालली पाहिजे, असा शब्द, असं वचन घेऊन आपल्यातून निघून गेले. ही दुःखाची गोष्ट, पण इकडं आपल्यासाठी काहीतरी करून ठेवलं ही एक आनंदाची गोष्ट. आणि त्यांच्या स्मृतीस, त्यांच्या आठवणी आपल्यामध्ये जोपासाव्या, त्यांच्या आठवणींना आपण उजाळा द्यावा, त्यासाठी हा कार्यक्रम आहे. इथं मनोगत मार्गात येण्याच्या कारणासाठी नाही आहे. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी एवढे कष्ट सहन केले, एवढे कष्ट सहन केले, असं इतर माणूस कोणीही करू शकत नाही. त्याच्यासाठी महामानवाचीच गरज असते आणि ते महामानवच होते. म्हणून त्यांनी एवढे कष्ट सहन करून या मानव धर्माची स्थापना केली आणि ही सेवा सगळ्यांना फुकटामध्ये वाटून दिली. म्हणून तुम्ही आम्ही इथं चांगल्या रीतीने व्यवस्थित, नाही तर आम्हाला गावामध्ये कोणी विचारतही नव्हते. एवढ्या दयनीय अवस्थेत आम्ही जगत होतो. कोणी मानसिक आजारानं होते, कोणी व्यसनात होते, कोणी अंधश्रद्धेत जगत होतो. पण या बाबाची कृपा लाभली आणि या बाबामुळे आज आम्ही माणुसकीनं, मानवतेनं व्यवस्थित जगण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी पण गालबोट लावण्याचा प्रयत्न काही काही सेवक करतात. असा तो विषय नाही आहे. बाबा हयातीत असताना खूप काय कष्ट केले, तेव्हा त्याची माहिती आम्हाला आहे नाही आहे, कारण का आम्ही बघितलंच नाही. तेव्हा या भागामध्ये या मानव धर्माचा, परमात्म्याचा काही स्रोत नव्हता, काही परिचय नव्हता. पण मला वाटतं सरासरी माझ्या माहितीप्रमाणे 2000 2 म्हणा किंवा हो त्याच्या अगोदर एक दोन 97 98 असा काहीतरी या गडचिरोली जिल्ह्यापर्यंत या मार्गाचा परिचय थोडा थोडा आणि त्याच्यानंतर मी या मार्गाशी 2004ला जुळलो. प्रथम सेवक संमेलन मानकर साहेब कडोली यांच्या इकडे बघितला आणि असा काही आनंद वाटत होता की बाबाचे हे कार्य बघून की किती हा महामानव सुंदर असेल. कारण कार्य त्यांचे असे आहेत, किती जरी आपण वाखाणले, किती त्याचा स्तुती सुमन केले तरी कमी पडतात, असे हा माझ्या बाबाचे गुण आहे. पण आपण मानव बेईमान आहोत, संधी साधू स्वार्थी आहोत, कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न करतो, पण तो दिवस आपण आठवत नाही का त्या दिवशी मी काय होतो, त्या दिवशी मी काय होतो आणि तो सेवक भेटला म्हणून काय झालो. बिलकुल याच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या तोऱ्यामध्ये जगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या समोर रमेशजी वटेकर आहे, ते काय होते त्यांना माहित. आज ते का असते, आज ते सर असतील, लेक्चरर असते, पण ते आज काय करत आहेत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण समाजाला जीवन जगत आहे. ही कोणाची कृपा? ही महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा. आपल्या समोर ठेंगरी सर आहे, यांनी किती तरी आपल्या मनोगतातून आपले दुःख व्यक्त केले की मी काय होतो. जर समजा ही जर कृपा मिळाली नसती तर कदाचित मी जिवंत पैशासारखा असा पैसा पेरलो असतो पण जिवंत राहिलो नसतो. तसे तुमच्यामध्ये बरेचसे सेवक आहेत, पण आपण त्या गोष्टीला विसरून जातो आणि आपसा आपसात कुठेतरी मतभेद, कुठेतरी माझा वर्चस्व राहावा, मी बरोबर आहे, माझे बरोबर आहे सांगण्याचा आपण बऱ्याचदा प्रयत्न करतो. कृपया हे करू नका. बाबाचे गुणगान जितके गाता येत असतील, जितक्या ज्या पद्धतीने तुम्हाला करता येत असेल ते करा कृपया. आता या वास्तूसाठी तुम्ही जे काय श्रमदान केलं, कोणी पैशानं अंगानं जसं काय ते तुम्ही अभिमानास्पद आहात. तुमचे आभार मानावे तितके कमी आहे, कारण की बऱ्याचशा संस्था आम्ही ठेंगरी साहेब, पदा साहेब, आम्ही बऱ्याच यांच्यासोबत फिरलो. बऱ्याचशा अशा संस्था मंडळ 5-5 7-7 वर्षापासून टिनाच्या शेडमध्ये आहे आणि अजूनही त्या टिनाच्या शेडमध्ये त्यांचा कारभार चालू आहे. पण तुमची एकता, तुमचे श्रम, तुमचे शब्द त्याच्यावरती उभे राहून ही भव्य दिव्य इमारत एकाच वर्षी प्लाट वगैरे वगैरे करून ही भव्य दिव्य इमारत इथं उभी कोणामुळे झाली? हे तुमच्या सहकार्यानं. हे तुमचं सहकार्य नसतं तर एवढं कोणीच केलं नसतं. आणि त्यासाठी अतिशय परिश्रम घेत आहेत या गडचिरोलीचे स्थानिक सेवक, त्यांच्यासाठी ही अभिमानाची बाब आहे. हे कशामुळे झालं की कारण का त्यांच्यामध्ये बाबाच्या कार्याची, त्यांच्यामध्ये बाबाच्या या गुणाची कदर आहे, कदर करत आहे आणि त्याच्यामुळेच आपण इथपर्यंत पोहोचत आहोत. आणि समोरचे कार्य आपल्याला त्याच जोमाने करायचं आहे आणि त्याच्यासाठीच आपल्याला बाबाचे गुणगान कशा प्रकारे गाता येईल हे करायचं आहे आपल्याला, पण आपण ते करत नाही. हे समोर बसलेलं आहे, मागे एकदा यांच्या टी शर्ट वरती बघा काही कोण्या गावचे तुम्ही?
आम्ही मागे जेव्हा संस्था ओपन केली तेव्हा सांगलं, हे लोगो वगैरे अशा प्रकारचे काढू नका, तरी काढले, कारण ते बरोबर नाहीये. तुम्ही टी शर्ट कितीही बनवा, तुमच्या गावाच्या नावाला काहीही करा, पण कृपया असे करू नका. तुम्हाला ज्या पद्धतीनं काही श्रमदान आहे, योगदान द्यायचं ते द्या, पण बाबासाठी, आम्हासाठी नाही, का संस्थेसाठी द्या. कारण आपल्याला ज्येष्ठ सेवक आहे, ज्येष्ठ मार्गदर्शक आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार चाला, कारण एकट्याचं काम नाही आहे. म्हणून एका गायकानं का म्हटलं आहे, ना सोना ना चांदी ना पैसा पाहिजे. मग काय पाहिजे? महान त्यागी बाबा जुमदेवजीनं दिलं सेवक नाव पाहिजे. काय पाहिजे? बाबा जुमदेवजीनं दिलं सेवक नाव पाहिजे. ना सोना ना चांदी ना पैसा पाहिजे, बाबा जुमदेवजीनं दिलं सेवक नाव पाहिजे. आपल्याला सेवक बनायचं, सेवकच बनून राहायचं, कोणाच्या उठाठेवी करायचा नाही आहे. कारण हा टप्पा आपल्याला बहुत गाठाचा आहे. आणि कोणामुळे? सगळ्या आमच्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं. कारण मी एकटा काय करणार नाही, ठेंगरीजी एकटे काय करणार नाहीये. तुम्ही आम्ही सर्व जर सहकार्याच्या भावनेने सेवक सेवक म्हणून जर आपण कार्य करत असू तर आपले कार्य सफल होतील. नाही तर मग ते भाऊचे भाऊ आहेत, भगवंत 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 करत करत त्यांच्या भावाला फसवून टाकला. 5000 रुपये, 10,000 रुपये त्याचा हे चुराडा करून टाकला. आता भावाची बोलतीच बंद होऊन गेली आहे. भाऊ भगवंत आहे का इथं? भगवंत आपल्यातच आहे ना, भगवंत आपल्यातच आहे, पण आपण तो विसरलो. आता जे भजन मी यांना म्हणून दाखवला, आता ऐकलं ना त्यांच्याकडे हा? त्या मी आत्ताच ठेंगरी साहेबांनी एक भजन ऐकवला, बघा किती सुंदर भजन आहे. पण आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि त्या माध्यमातून आपण जगण्याचा प्रयत्न करत नाही. आणि म्हणून मगाशी मी तो भजन लावला होती, पण आपण त्या गोष्टीकडे हा सुरुवातीला सांगितला. काय ते? या वादळात जळता दिवा पाहिला मी, त्या वादळात जळता दिवा पाहिला मी, सेवक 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 बनून भगवंत पाहिला मी, सेवक बनून भगवंत पाहिला मी.
आमच्याकडे भगवंत आहे, तुम्ही संस्थेकडे नका जाऊ, मंडळाकडे, असंही आमच्याकडे काही म्हणायचं नाही. ज्यांनी जिथं कार्य करायचं आहे तिथंच कार्य करा आणि आपले जीवन सुखमय करा. कुठेही गेला तरी भगवंत आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, सगळ्यामध्ये आहे. पण आपण त्या प्रकारे वागत नाही आणि म्हणून आपण आपलं धैर्य खचते आणि आपण मग त्या धैर्याच्या माध्यमातून दुःखी होतो आणि दुःख झालो का परत आपण मार्गदर्शकाकडे. म्हणून बाबाच्या कार्याशी निगडित राहा आणि बाबाचे गुणगान जितक्या पद्धतीनं करता येत असेल त्या पद्धतीनं राहा, सेवकाशी संघटित राहा, सेवकाशी हितगुज साधत राहा. सेवकासोबत हितगुज जर साधले तुम्ही तर खरंच तुमचे दुःख परिपूर्ण दूर होतील आणि तुम्ही अंधश्रद्धेच्या आहारी कधीच जाणार नाही, वाईट व्यसनाच्या सुद्धा आहारी जाणार नाही. कारण इथं उपस्थित आपण सर्व अशा काही दुःखातून इथं आलो आणि या बाबाच्या कृपेमुळेच आपण आज सुखी समाधानी मानानं मानादानानं गावामध्ये, मोहल्ल्यामध्ये, शहरामध्ये आपण जगत आहोत, राहत आहोत. आणि हीच कृपा सगळे मिळून आपण सदोदित बिलकुल सदैव आपल्याला तेवत ठेवायची आहे. परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून ही सेवा, ही कृपा तेवत ठेवायची आहे आणि सगळ्यांनी निश्चय करायचा आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजीचे कार्य प्रत्येक सेवक, मग लहान असो, मोठा असो, श्रीमंत असो, चाहे गरीब असो, कोणी राहो, त्या पद्धतीने आपण हे कार्य करू आणि कोणाच्याही उचक्या दुचक्या गोष्टीकडे लक्ष न देता, मग तो सेवक असो, मार्गदर्शक असो, कोणी असो, ज्याला स्पष्ट बोलायचं असेल स्पष्ट बोलायचा, मागं गोष्टी करायच्या नाही.